जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम ट्रेंडिंग म्हणजे एकदम इंटरेस्टिंग मित्रांनो आजचा व्हिडिओ होणार आहे. जर तुम्ही मित्रांनो चॅनललाच मित्रांनो आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला मित्रांनो न बघता तुम्ही आत्ताच जे मित्रांनो या व्हिडिओला लाईक नक्की ठोका मित्रांनो, कारण आजचा व्हिडिओ खूपच मित्रांनो इंटरेस्टिंग झालेला आहे. तर मित्रांनो आत्ता एक जस्ट जे मित्रांनो आता ट्रेंडिंगला जे इंस्टाग्रामला जे तुम्ही अशा प्रकारचे फोटो खूपच मित्रांनो ट्रेंडिंगला आता जस्ट इंस्टाग्रामवरती मित्रांनो चालू आहेत. हे जे कसं करायचं हे जे तुमचा आज भाऊ जे तुम्हाला पूर्ण स्टेप बाय स्टेप आज पूर्णपणे सांगणार आहे. तर मित्रांनो आजचा जो फोटो बनवतो तो प्रॉम्प्ट मित्रांनो या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठे पण जे बघायला भेटेल तो बघायला भेटेल. सिम्पली तुम्हाला स्क्रीनशॉट त्याचा काढून घ्यायचा आहे. तर स्क्रीनशॉट काढून तुम्हाला काय करायचं दाखवतो मी आता तुम्हाला. आता जो सिम्पली जो मी आता प्रॉम्प्ट आहे, प्रॉम्प्ट तुम्हाला भेटल्यानंतर काय करायचं, सिम्पली स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. स्क्रीनशॉट काढून घेतलं तर तुम्हाला सिम्पली काय करायचं, इथून जे शेअर बटनावरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. वरती शेअर बटन आहे, सिम्पली शेअर बटनावरती मित्रांनो तुम्हाला सिम्पली ते क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर सिम्पली याच्यावर झाल्यानंतर तुम्हाला मित्रांनो सिम्पली गुगलवरती मित्रांनो जायचं आहे. गुगलवरती मित्रांनो क्लिक करून घेतो मी इथं. गुगलवरती क्लिक केल्यानंतर तुमचे तुम्हाला जो का आता प्रॉम्प्ट दिलेला आहे मी सिम्पली तो मित्रांनो प्रॉम्प्ट तुम्हाला सिम्पली इथून जे कॉपी करून घ्यायचा आहे. जो का आता तुम्हाला प्रॉम्प्ट तुम्हाला भेटणार आहे तो तुम्ही सिम्पली तो प्रॉम्प्ट जे स्क्रीनशॉट घेऊन जे गुगलवरती अपलोड करून जे तुम्हाला सिम्पली तो प्रॉम्प्ट कॉपी करून घ्यायचा. सिम्पली आता मी जे ते प्रॉम्प्ट जे मित्रांनो कॉपी करून घेतो, तुम्ही पण जे मित्रांनो सिम्पली त्याला कॉपी करून घ्यायचा आहे. तो प्रॉम्प्ट मित्रांनो तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठे पण भेटेल. व्हिडिओ मित्रांनो जराही स्किप न करता बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला प्रॉम्प्ट मित्रांनो नक्की भेटेल. हे झालं तर इथून जे तुम्हाला सिम्पली इथून जे कॉपीवरती मित्रांनो क्लिक करून घ्यायचं आहे. सिम्पली कॉपीवरती मित्रांनो क्लिक करून घेतलं आहे. सिम्पली आता जो माझा तो प्रॉम्प्ट आहे मित्रांनो सिम्पली कॉपी झालेला आहे. जो काय तुम्ही आता फोटो मित्रांनो तो तसा अशा प्रकारचा फोटो तुम्ही बनवणार आहे तो कोणत्या फोटोवर तुम्ही बनवणार आहे ते सिम्पली तुम्हाला फोटो गॅलरीत हुडकून ठेवायचा आहे. हुडकून घेतल्यानंतर तुम्हाला सिम्पली काय करायचं, आता जेमिनी ॲप जे मित्रांनो तुम्हाला लागणार आहे. जेमिनी ॲप जर तुमच्याकडे डाउनलोड असेल सिम्पली वरती आय बटनमध्ये तुम्हाला व्हिडिओ भेटेल, तो व्हिडिओ मित्रांनो एकदा वेळ नक्की चेक करा. जेमिनी ॲप काय आहे, कुठून आपण फोटो बनवू शकतो, पूर्णपणे त्याची माहिती जे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. नाहीतर आपल्या चॅनलवरती मित्रांनो नक्की एकदा चेकआउट करू शकताय. तर आता सिम्पली काय करतो मी, आता जे माझं जेमिनी ॲप आहे सिम्पली ते जेमिनी ॲप जे मित्रांनो ओपन करून घेतो. जेमिनी ॲप ओपन केलं तर सिम्पली ते बघू शकता आता जे माझं ID तर लॉग इन आहे. जर तुमच्या ID log in नसते मित्रांनो आपला तो जेमिनीचा मित्रांनो हा व्हिडिओ मित्रांनो एक वेळ नक्की चेक करा तुम्ही, म्हणजे तुमचं पूर्णपणे लॉग इन इन्स्टॉल करून ते लॉग इन होईपर्यंत तुमची पूर्ण प्रोसिजर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेला आहे. तो व्हिडिओ मित्रांनो एक वेळ तुम्ही नक्की चेक करा. आता जो काय मित्रांनो तुम्ही आता तुम्हाला प्रॉम्प्ट जर सापडला तर तो प्रॉम्प्ट जर तुम्ही कॉपी करून घेतलेला आहे तो सिम्पली काय करायचं आहे, इथं कॉपी म्हणजे इथे पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट करायच्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा मित्रांनो प्लस आयकॉनवरती क्लिक करून तुम्हाला फोटो पहिल्यांदा ॲड करून घ्यायचा आहे. सिम्पली तो फोटो मित्रांनो मी ते गॅलरीतून इथून गॅलरीतून मित्रांनो फोटो मी सिलेक्ट करून घेतो. तोपर्यंत मित्रांनो तुम्ही पण जे आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या, कारण मित्रांनो अशाच प्रकारच्या नवीन नवीन आपण व्हिडिओ जे आपण या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो रोज मित्रांनो आणत असतोय. सिम्पली फोटो मी मित्रांनो सिलेक्टली आता ॲड करून घेतो. ॲड करून जाईल सिम्पली खालून जे तुम्ही डनवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. डनवरती मित्रांनो इथं क्लिक करून घेतलेलं आहे, तो बरोबर बघू शकता आपला फोटो मित्रांनो ॲड झालेला आहे. आता इथून जे मित्रांनो मगाशी आपण जो प्रॉम्प्ट जो कॉपी केला सिम्पली इथून जे आपल्याला काय करायचं इथं तो मित्रांनो इथं पेस्ट करून घ्यायचा. सिम्पली मी त्याच्यात पेस्ट करून घेतो.
तर बघू शकता मित्रांनो, आपला जिथं जो आपला प्रॉम्प्ट आहे मित्रांनो इथं पेस्ट झाला आणि आपला फोटो पण मित्रांनो इथं ॲड झाला. तर मित्रांनो तुम्हाला जर ते प्रॉम्प्ट भेटला असेल तर मित्रांनो ते तुम्ही कॉपी करून इथं जे पेस्ट करून पूर्णपणे स्टेप बाय स्टेप जे तुम्ही टाकून घ्यायचं आता जे मी सांगतोय तसं. हे झालं इथून जे तुम्हाला काय करायचं, सेंड आयकॉनवरती मित्रांनो तुम्हाला इथं क्लिक करून घ्यायचं आहे. सिम्पली इथे क्लिक करून घ्या तुम्ही. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता वरती आपला फोटो तुम्ही बघू शकता. हा जो मी वृत्ताचा जो फोटो आपल्याला टाकलेला मराठी ॲक्टर जे आपले त्याचे फोटो टाकल्यानंतर जो आपला प्रॉम्प्ट जे मित्रांनो मी टाकलेला तो प्रॉम्प्ट मित्रांनो तुम्हाला भेटला असेल. तिथून तुम्ही जेमिनी ॲपवरून जे मित्रांनो अशा प्रकारे फोटो ॲड एक करून जे तुम्ही टाकू शकताय. तर मित्रांनो बघू शकता, आत्ता जे मला एक प्रॉब्लेम आला, ते हे प्रॉब्लेम काय विषय आला आहे मित्रांनो. आता जो मित्रांनो आता मी फ्रीमध्ये वापरते, जर तुम्हाला जर रोज रोज 2-3 जर बनवायचं असेल तर मित्रांनो तुम्हाला प्रीमियम जे घ्यावं लागते. कारण मी आज जे मित्रांनो 2 ते 3 फोटो मित्रांनो इथून अशा प्रकारे AI द्वारे मित्रांनो बनवलेले आहेत. म्हणजे माझं आत्ताचे मित्रांनो येत नाही, म्हणजे आपलं आत्ताचे फोटो आपल्याला दाखवत नाही. मी तुम्हाला एक दाखवलेलं आहे मित्रांनो, अशा प्रकारे जे मित्रांनो आपला प्रॉम्प्ट जे मित्रांनो अशा प्रकारे आपला वर्क होतोय. तर मित्रांनो हे जे मित्रांनो आपला प्रॉम्प्ट आहे, सिम्पली प्रॉम्प्ट तुम्हाला मित्रांनो कॉपी करून जे तुमची जेमिनी ॲपवरती तुम्ही तुम्हाला टाकू शकता किंवा चॅट जीपीटीवरती पण मित्रांनो जे तुम्ही टाकू शकताय. तर मित्रांनो हे जे प्रॉम्प्ट घेऊन तुम्हाला तुमचा फोटो ॲड करून जे मित्रांनो प्रॉम्प्ट पेस्ट करून जे तुम्ही अशा प्रकारे यायचा इमेज बनवू शकताय. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्हाला खाली कमेंटमध्ये सांगा. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण मित्रांनो नक्की करा. तर मित्रांनो जर का तुम्ही शंका असेल खाली कमेंटमध्ये सांगा. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंग मध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.